नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मधील चालू घडामोडी प्रश्नोत्तर फॉर्मॅटमध्ये. तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे? ग्रॅव्हॉक हायब्रिड पृष्ठभागावरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली कोणत्या देशाने विकसित केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे युनायटेड किंगडम. तर ही ग्रॅव्हॉक हायब्रिड नावाची जी पृष्ठभागावरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली आहे ही युनायटेड किंगडम या देशाने जे आहे ते विकसित केलेली आहे. तर रशियाच्या क्षेपणास्त्र हल्ल्यांना तोंड देण्यासाठी युक्रेनने ग्रॅव्हॉक हायब्रिड जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली ही विकत घेतलेली आहे. ती युनायटेड किंगडमने विकसित केलेली आहे. ती कमी पल्ल्याच्या धोक्यांना, विशेषतः वेगाने हलणाऱ्या हवेतील वस्तूंना लक्ष्य करते. क्षेपणास्त्रे मॅक दोन पॉईंट पाच पर्यंत पोहोचू शकतात आणि बारा मैल अंतरापर्यंतच्या लक्ष्यांना लक्ष्य करू शकतात. हे ड्रोन क्रूज क्षेपणास्त्रे आणि कमी उंचीवर उडणाऱ्या विमानाविरुद्ध प्रभावी आहेत. तर लक्षात ठेवा, ही ग्रॅव्हॉक नावाची जी हायब्रिड क्षेपणास्त्र प्रणाली आहे ही युनायटेड किंगडम या देशाने जे आहे ती बनवलेली आहे आणि युक्रेनने जे आहे ती विकत घेतलेली आहे रशियाच्या क्षेपणास्त्र हल्ल्यांना तोंड देण्यासाठी. लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, कतर्निया घाट वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. तर हा कतर्निया घाट वन्यजीव अभयारण्य जो आहे हा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. तर भारत नेपाळ सीमेजवळील कतर्निया घाट वन्यजीव अभयारण्यात पंचेचाळीस ते पन्नास वर्षाच्या नर हत्तीचा मृतदेह आढळला. कतर्निया घाट वन्यजीव अभयारण्य हे उत्तर प्रदेशातील अप्पर गंगेच्या मैदानात एक संरक्षित क्षेत्र आहे. ते एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये प्रोजेक्ट टायगरचा भाग बनले आणि दुधवा व्याघ्र प्रकल्पाचे एक मुख्य क्षेत्र आहे. या अभयारण्यात साल आणि सागवान जंगले, गवताळ प्रदेश, दलदल, पाणथळ जागा असलेली एक नाजूक तराई परिसंस्था देखील आहे. तर कतर्निया घाट वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये, लक्षात ठेवायचं आहे. आणि एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये ते प्रोजेक्ट टायगरचा भाग बनलं आणि दुधवा व्याघ्र प्रकल्पाचं एक मुख्य असं क्षेत्र आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा गोवर रोग हा कोणत्या कारक घटकामुळे होतो? तर याचे योग्य उत्तर आहे विषाणू. तर अलीकडेच बातम्यांमध्ये दिसणारा हा जो गोवर रोग आहे हा या विषाणूकारक घटकामुळे होतो. गोवर हा एक अत्यंत संसर्गजन्य विषाणू आहे जो अमेरिकेत विशेषतः टेक्सासमध्ये कमी लसीकरण दर आणि आंतरराष्ट्रीय प्रवासामुळे पुन्हा पसरत आहे. हा पॅरामिक्झो व्हायरसमुळे होणारा हवेतून पसरणारा आजार आहे जो थेट संपर्क आणि हवेतून पसरतो.
हा विषाणू श्वसन मार्गाला संक्रमित करतो आणि गंभीर गुंतागुंत आणि मृत्यूला कारणीभूत ठरू शकतो. लक्षणे चार ते सात दिवसापर्यंत उच्च तापाने सुरू होतात. त्यानंतर खोकला, नाक वाहणे, डोळे लाल होणे, तोंडात पांढरे डाग येतात, चेहरा आणि मानेवर पुरळ उडते, नंतर संपूर्ण शरीरात पसरते, जे कमी होण्यापूर्वी सुमारे पाच ते सहा दिवस टिकते. तर गोवर हा एक संसर्गजन्य विषाणू रोग आहे किंवा हा कारक आहे, लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला, जो की आता अमेरिकेत विशेषतः टेक्सासमध्ये हा कमी लसीकरणाचा दरामुळे जो आहे तो पसरत आहे आणि हा पॅरामिक्झो व्हायरसमुळे होणारा हवेतून पसरणारा आजार आहे, तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आणि मेनली हा श्वसन मार्गाला संक्रमित करतो. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी कोणता दिवस जागतिक पर्यटन लवचिकता दिन म्हणून साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे सतरा फेब्रुवारी. तर दरवर्षी सतरा फेब्रुवारी रोजी जागतिक पर्यटन लवचिकता दिन म्हणून साजरा केला जातो. तर पर्यटन क्षेत्राची लवचिकता आणि अनुकूलता अधोरेखित करण्यासाठी दरवर्षी सतरा फेब्रुवारी रोजी जागतिक पर्यटन लवचिकता दिन हा साजरा केला जातो. हा दिवस एका मजबूत पर्यटन उद्योगाचे महत्त्व अधोरेखित करतो, जो अडचणीमधून सावरू शकतो आणि आर्थिक वाढ, सांस्कृतिक देवाणघेवाण आणि शाश्वततेला समर्थन देऊ शकतो. महामारी, आर्थिक संकटे आणि हवामान बदल यासारख्या जागतिक आव्हानांना पर्यटन अजूनही असुरक्षित आहे. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने स्थापन केलेला हा दिवस पुनर्प्राप्ती आणि सहकार्यासाठी धोरणांना प्रोत्साहन देतो. दोन हजार पंचवीस मध्ये संयुक्त राष्ट्र हवामान लवचिकता पर्यटनाला चालना देण्यासाठी हवामान कृतीवर जागतिक चर्चा आयोजित करत आहे. तर दरवर्षी सतरा फेब्रुवारी हा दिवस जागतिक पर्यटन लवचिकता दिन म्हणून साजरा केला जातो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसच्या ब्रिक्स शिखर परिषदेचे यजमानपद कोणत्या देशात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ब्राझील. तर दोन हजार पंचवीसच्या ब्रिक्स शिखर परिषदेचे यजमानपद ब्राझील या देशामध्ये आहे. तर ब्राझील सहा ते सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी रिओ दी जानेरो येथे ब्रिक्स शिखर परिषदेचे आयोजन करेल. दोन हजार पंचवीसचे अध्यक्ष म्हणून ब्राझील जागतिक प्रशासन सुधारणा आणि जागतिक दक्षिण राष्ट्रांमध्ये मजबूत सहकार्यांवर लक्ष केंद्रित करण्याचं उद्दिष्ट ठेवतं. ब्रिक्सची स्थापना दोन हजार नऊ मध्ये ब्राझील, रशिया, भारत आणि चीन यांनी केली होती. तर दोन हजार दहा मध्ये दक्षिण आफ्रिका याच्यामध्ये सामील झाला होता. या गटात आता अकरा पूर्ण सदस्य आहेत. एक म्हणजे ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण Africa, Saudi Arabia, Egypt, U A E, Ethiopia, Iran आणि इंडोनेशिया असे एकूण अकरा पूर्ण सदस्य या ब्रिक्समध्ये आहेत, लक्षात ठेवा. तर दोन हजार पंचवीसच्या ब्रिक्स शिखर परिषदेचे यजमानपद हे ब्राझील या देशामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, हवामान जोखीम निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारताची दीर्घकालीन क्रमवारी एकोणीसशे त्र्याण्णव दोन हजार बावीस काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सहा. तर हवामान जोखीम निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारताची दीर्घकालीन क्रमवारी जी आहे ती सहा क्रमांकाची आहे.
स्पष्टीकरण बघा. तर क्लायमेट रिस्क इंडेक्स हवामान जोखीम निर्देशांक दोन हजार पंचवीस, तर नुकताच क्लायमेट रिस्क इंडेक्स दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आलेला असून भारताची दीर्घकालीन क्रमवारी सहावी आहे आणि दोन हजार बावीस साठी अल्पकालीन क्रमवारीत भारत एकोणपन्नासव्या स्थानावरती आहे. अल्पकालीन क्रमवारीत भारताने सुधारणा केलेली आहे. दोन हजार एकवीसच्या अहवालात दीर्घकालीन क्रमवारी क्रमवारीत भारत टॉप दहा मध्ये होता आणि अल्पकालीन क्रमवारीत सातव्या स्थानावरती होता. भारतात तीस वर्षात चारशे प्लस हवामानविषयक आपत्ती, ऐंशी हजारहून अधिक मृत्यू आणि एकशे ऐंशी अब्ज युएस डॉलरपेक्षा जास्त आर्थिक नुकसान झालेलं आहे. क्लायमेट रिस्क इंडेक्स दोन हजार पंचवीस म्हणजे काय? तर नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे मृत्यू आणि आर्थिक नुकसान याचे विश्लेषण करणारा हा अहवाल आहे. जर्मन वॉच या जर्मन पर्यावरण संस्थेने हा प्रकाशित केलेला आहे. दोन हजार सहा पासून दरवर्षी हा अहवाल प्रसिद्ध केला जातो. एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीस या तीस वर्षाचा डेटा यामध्ये समाविष्ट आहे. शेवटचा अहवाल दोन हजार एकवीस मध्ये जाहीर झाला होता. त्यानंतर आता दोन हजार पंचवीसचा अहवाल प्रकाशित करण्यात आलेला आहे. अहवालातील प्रमुख माहिती, तर एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीस या कालावधीत सर्वाधिक प्रभावित देश कुठले आहेत? तर एक म्हणजे डोमिनिका, चीन, होंडुरास, म्यानमार, इटली आणि भारत. दोन हजार बावीस मध्ये सर्वाधिक प्रभावित देश कोणते होते? पाकिस्तान, पुरामुळे मोठे आणि नंतर बेलीज आणि इटली. महत्वाची नोंद, एशियन डेव्हलपमेंट बँकनुसार दोन हजार सत्तर पर्यंत भारताचे चोवीस पॉईंट सात टक्के जी डी पी जे आहे हे याचं नुकसान जे आहे ते हवामान जोखीम निर्देशांक मध्ये हवामानामुळे जे आहे ते होऊ शकतं असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर हवामान जोखीम निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारताची दीर्घकालीन क्रमवारी किती आहे? ते आहे सहावी आणि दोन हजार बावीस साठी अल्पकालीन क्रमवारीत भारत जो आहे तो एकोणपन्नासव्या स्थानावरती आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतात हॅमर गायडेड बॉम्ब शस्त्र प्रणाली तयार करण्यासाठी बीईएल भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने कोणत्या कंपनीशी भागीदारी केलेली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सॅफ्रॉन इलेक्ट्रॉनिक्स आणि डिफेन्स. तर भारतात हॅमर गायडेड बॉम्ब शस्त्र प्रणाली तयार करण्यासाठी बीईएल म्हणजेच भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने सॅफ्रॉन इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स या कंपनीशी भागीदारी जी आहे ती केलेली आहे. तर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि फ्रान्सची सॅफ्रॉन इलेक्ट्रॉनिक्स डिफेन्स यांच्यामध्ये भागीदारी जी आहे ती झालेली आहे. तर भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि फ्रान्सच्या सॅफ्रॉन इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स यांनी नुकतीच भागीदारी जाहीर केलेली आहे. या भागीदारी अंतर्गत Hammer highly agile modular munition extended range हे smart precision guided air to ground शस्त्र भारतात तयार केलं जाणार आहे. हा उपक्रम आयातीवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी आणि आत्मनिर्भर भारत उपक्रमाला बळकटी देण्यासाठी राबवण्यात आलेला आहे. हॅमर शस्त्र प्रणाली ही अत्यंत अचूक आणि उच्च क्षमता असलेली शस्त्र प्रणाली असून ती लढाऊ विमानावरती बसवली जा जाते. याची निर्माता सॅफ्रॉन इलेक्ट्रॉनिक्स अँड डिफेन्स he French company आहे. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे तीन पॉईंट एक मीटर याची लांबी आहे, जवळपास दहा फूट दोन इंच, सत्तर किलोमीटरपेक्षा जास्त याची रेंज आहे. आणि या भागीदारी अंतर्गत सॅफ्रॉन कंपनी जी आहे ती बीईएल ला भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडला तंत्रज्ञान जे आहे ते हस्तांतरित करणार आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा. तर भारतात हॅमर गायडेड बॉम्ब शस्त्र प्रणाली तयार करण्यासाठी भारत हेवी इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडने ह्या सॅफ्रॉन इलेक्ट्रॉनिक्स डिफेन्स कंपनीसोबत भागीदारी जी आहे ती केलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, मित्र प्लॅटफॉर्म कोणी सुरू केला? तर याचं योग्य उत्तर आहे सेबी. तर मित्र प्लॅटफॉर्म जो आहे या सेबीनं जो आहे हा सुरू केलेला आहे. तर सेबीने नुकतेच मित्र प्लॅटफॉर्म जो आहे तो लॉन्च केलेला आहे. हे म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांसाठी एक नवीन सुविधा आहे. मित्र प्लॅटफॉर्म याचं पूर्ण बघा लॉंग लॉंग फॉर्म काय, Mutual Fund Investment Tracing and Retrieval Assistant म्हणजेच मित्र. हे एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे. याचा उद्देश आहे गुंतवणूकदारांना ऍक्टिव्ह नसलेल्या किंवा विसरलेल्या म्युच्युअल फंड गुंतवणुकीचा शोध घेण्यासाठी आणि ती पुन्हा मिळवण्यासाठी मदत करणे. तर त्यासाठी सेबीनं जे आहे ते मित्र प्लॅटफॉर्म जे आहे ते लॉन्च केलेलं आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, The New Icon Savarkar and the Facts या अलीकडेच प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे अरुण शौरी. तर The New Icon Savarkar and the Facts या अलीकडेच प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक आहेत अरुण शौरी. तर प्रसिद्ध लेखक आणि विचारवंत अरुण शौरी यांनी नवीन पुस्तक The New Icon Savarkar and the Facts जे आहे ते लिहिलेलं आहे. हे पुस्तक विनायक दामोदर सावरकर यांच्या विचारसरणी आणि त्यांच्या ऐतिहासिक प्रभावावरती केंद्रित आहे. अरुण शौरी हे एक अर्थतज्ञ आहेत, पत्रकार आहेत, लेखक आणि राजकारणी आहेत. त्यांनी the Indian express आणि टाइम्स ऑफ इंडियाचे संपादक म्हणून काम केलेलं आहे. राजकीय कारकीर्द अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या कार्यकाळामध्ये ते संचार आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री होते. त्यांना रॅमन मॅग्सेसे पुरस्कार एकोणीसशे ब्याऐंशी साली मिळालेला आहे आणि पद्मभूषण पुरस्कार एकोणीसशे नव्वद साली मिळालेला आहे. त्यांची इतर प्रसिद्ध पुस्तकं आहेत Symptoms of Fascism, The Commissioner of Lost Causes, Missionaries in India, Continuities, Changes आणि Dilemmas, The Parliamentary System, What We Have Made of It, What We Can Make of It अशी त्यांची काही प्रसिद्ध इतर सुद्धा पुस्तकं आहेत. आणि आता हे पुस्तक लक्षात ठेवा, The New Icon Savarkar and the Facts हे पुस्तक लिहिलेलं आहे अरुण शौरी यांनी. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस सालचा आयकर विधेयक कोणत्या जुन्या कायद्याची जागा घेईल? तर याचे योग्य उत्तर आहे आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट. तर दोन हजार पंचवीस सालचा आयकर विधेयक जो आहे हा आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट या जुन्या कायद्याची जागा जी आहे ती घेणार आहे. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेमध्ये इन्कम टॅक्स बिल दोन हजार पंचवीस सादर केलेला आहे. हा विधेयक एकोणीसशे एकसष्टच्या इन्कम टॅक्स ऍक्टची जागा घेईल. यामध्ये कर प्रक्रियेला सोपं केलं जाईल, नवीन शब्दसंग्रह आणला जाईल आणि कर प्रणाली अधिक पारदर्शक केली जाईल. नवीन विधेयकाचे उद्दिष्ट आहे कर प्रक्रिया सोपी आणि स्पष्ट करणे, जुनी आणि क्लिष्ट भाषा काढून टाकून नवीन शब्दसंग्रह आणणे, विधी संबंधी गुंतागुंती कमी करणे आणि कर प्राधिकरणांचे अधिकार स्पष्ट करणे. मुख्य बदल असेसमेंट इयर आणि प्रिव्हियस इयर यांना बदलून टॅक्स इयर हा शब्द प्रयोग वापरण्यात येईल. इन्कम टॅक्स एकोणीसशे एकसष्ट मध्ये एकूण दोनशे अठ्ठ्याण्णव कलमं होती, परंतु नवीन विधेयकात ती संख्या वाढवून पाचशे छत्तीस केलेली आहे. शेड्यूलची संख्या चौदा वरून सोळा करण्यात आलेली आहे. व्हर्च्युअल डिजिटल ॲसेट्स डिजिटल मालमत्तासाठी स्पष्ट व्याख्या देण्यात आलेली आहे. Central Board of Direct Taxes C B D टीला कर प्रशासकीय कार्य राबवण्यासाठी अधिक अधिकार देण्यात आलेले आहेत आणि डिजिटल मॉनिटरिंग प्रणाली लागू केली जाईल, ज्यामुळे कर चोरीवर अधिक प्रभावी नियंत्रण ठेवता येईल. तर दोन हजार पंचवीस सालचा आयकर विधेयक हा जो कायदा आहे, हा जो आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट जो जुना होता त्याची जागा जो आहे हा घेणार आहे. तर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारचे दहा प्रश्न त्याचं विश्लेषण जे आहे ते आपण बघितलेलं आहे. चॅनलवरती नवीन असेल तर सर्वांनी चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.